हा आपला माळावरला परिसर, परिसर म्हणायच्या ऐवजी आपला हा माळ. हे आमचं गुंडोळीचं तळ, हे आपली सुगंधी उर्फ म्हैस, म्हैस उर्फ सुगंधा दिलीप चालली. हे आपली गिर. गुरं चाराय भलतीच मजा आहे बरं का. ही गंगूबाई. ह्या वर्षी तळं लवकर भरलंय. मला वाटतं या दहा वर्षात पहिल्यांदाच भरलं असं एवढ्या लवकर तळं, नाहीतर पोळवा झाल्याच्या नंतरच भरतं प्रत्येक वर्षी परतीच्या पावसाने. या वर्षी जूनमध्येच भरलं. भरलं म्हणजे फुल नाही झालं तसं, पण पंच्याहत्तर टक्के भरलं होतं.